जसं त्यांच्या आईबापांना घालवलं ना, तसं या अभद्र कार्ट्यांनाही घालवूया.
दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित SantDnyaneshwaranchiMuktai हा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आहे. संतश्रेष्ठ आदिमाया मुक्ताई यांच्या जीवनचरित्रावर आधारित या सिनेमाविषयी प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. तेव्हा हा सिनेमा कसा आहे आणि तो का पाहावा याची पाच महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
या धर्मसभेत उभं राहण्याची तरी या कार्ट्यांची पात्रता आहे का?
म्हणे मुक्ताबाई पुरे ते दर्शन, गुरुविण संतपण आहे कोठे?
आदिमाया मुक्ताबाईंचे विलोभनीय दर्शन. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावली आद्यत्रय जननी देवाची असे संत निळोबारायांनी संत मुक्ताबाईंचे अत्यंत कमी शब्दात मार्मिक वर्णन केले आहे. दिग्दर्शक दिग्पाल लांजेकरनं हेच चित्र रुपेरी पडद्यावर दाखवलं आहे. विश्वाला प्रबोधन करणाऱ्या संतांच्या जीवनावर प्रकाश टाकत सातशे वर्षांपूर्वी संतांनी सांगितलेल्या विचारांचा ठेवा दृकश्राव्य रूपात सादर केला आहे. त्यामुळे मुक्ताईचे चरित्र पडद्यावर पाहताना विलक्षण आणि विलोभनीय अनुभूती मिळते. कथानकाची सहज मांडणी. आळंदीकरांनी वाळीत टाकलेल्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणीच्या घरी मुक्ताईच्या रूपात आदिमाया जन्म घेते. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपान या भावंडांसोबत मुक्ताईला वडिलांकडून ज्ञानसाधनेचे धडे मिळतात. मुलांच्या मुंजेसाठी विठ्ठलपंत ग्रामसभेत जातात, पण तिथे त्यांना सपत्नीक देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा सुनावली जाते. दोघांनीही इंद्रायणीमध्ये देहत्याग केल्यानं अनाथ झालेल्या चार भावंडांना गावात कोणी भिक्षा देत नाही. भिक्षेत शेण मिसळलं जातं, त्यांचे हाल केले जातात. तरीही विश्वात्मक देवाकडे मागणे करताना सर्वप्रथम जे खळांची व्यंकटी सांडो असे म्हणत खळांचा विचार करणारे ज्ञानेश्वर माऊली आणि चित्कला मुक्ताबाईंच्या विचारांची ही गोष्ट आहे. लहानशा मुक्ताईला आदिमाया आदिशक्ती का म्हटलं जातं याचा प्रत्यय देणारं हे कथानक आहे. विशेष म्हणजे कथानक संत चरित्रावर बेतले असले तरी त्याची अत्यंत सहज मांडणी केलेली दिसते. लेखक दिग्दर्शन जमेची बाजू. लेखन दिग्दर्शन जमेची बाजू. संत संगतीचे काय सांगू सुख, आपण पारिखे नाही तेथे, साधुथोर जाणा साधुथोर जाणा साधुथोर जाणा कलयुगी. हा संत नामदेव महाराजांनी रचलेला अभंग खऱ्या अर्थानं कलयुगात काय करायला पाहिजे हे सांगणारा आहे. दिग्पालनं चित्रपटातही तेच दाखवलं आहे. अखेरपर्यंत खिळवून ठेवणाऱ्या पटकथेला अर्थपूर्ण संवाद आणि सुमधुर संगीताची साथ आहे. अभंगाचा सुरेख वापर केला आहे. विठ्ठलपंत रुक्मिणीचे निरोपाचे क्षण, ताटीचा प्रसंग, विसोबा खेचर शरण येणे, माऊलींच्या संजीवन समाधीची दृश्ये डोळ्यांच्या पापण्या ओलावणारी आहेत. पैठणच्या धर्मसभेतील सनातन हिंदू धर्माची व्याख्या महत्त्वाची आहे. मुक्ताईची गोष्ट सांगणारी यशोदा शेवटी आता रडू नका असे म्हणत जणू आज माऊलींचे विचार अंमलात आणण्याची वेळ आल्याचेच सांगते. दिग्पालनं शिवअष्टकाप्रमाणेच मुक्ताई देखील अगदी लीलया साकारली आहे. ताकदीच्या कलाकारांची निवड.
नेहा नाईकनं शीर्षक भूमिकेत जीव ओतला आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या भूमिकेत शोभणाऱ्या तेजस बर्वेनं अत्यंत सुरेख अभिनय केला आहे. अक्षय केळकरनं गुरुदादा निवृत्तीनाथांच्या भूमिकेत शांतपणे रंग भरले आहेत. सूरज पारसनीसनं सोपानची भूमिका चांगली केली आहे. समीर धर्माधिकारी आणि मृणाल कुलकर्णी यांनी महत्त्वपूर्ण व्यक्तिरेखा सजीव केल्या आहेत. अजय पुरकर यांनी साकारलेली योगी चांगदेव लक्ष वेधून घेतात. मनोज जोशी यांनी पैठणचे ब्रह्मेश्वर शास्त्री छान रंगवले आहेत. योगेश सोमण यांनी मनात चीड निर्माण करणारी विसोबा खेचर यांची खलनायकी भूमिका सहजपणे पडद्यावर साकारली आहे. स्मिता शेवाळेला सुरुवातीपासून शेवटपर्यंत काम करण्याची संधी मिळाली असून त्याचं सोनं झालेलं दिसतं. या गोष्टींचे विशेष कौतुक.
येणेवरे ज्ञानदेवा सुखिया झाला.